बाई सोनू, अं, कालचं रिसेप्शन कसं झालं? चांगलं झालं मग? हो आता रिसेप्शन तर मस्त झालं, मस्त जेवण गिवण मस्त होतं. हो का हो माय, नवरीन अं, दिसा गिसायला कशी आहे? अं, दिसायचं काय पाहा लागते, दिसायला मस्त आहे, सुंदर आहे. पोरगाई सुंदर आहे ना? हा, पोरगाई सुंदर आहे दिसायला, मस्त जोड्याला जोडा दिसू राहिला. शोभली पोरगी त्याले, मस्त दिसत होती. शांता मामी तुमची लय आठवण काढत होती. हां, मला खूप विचारत होती, बाई काऊन नाही आल्या, बाई काऊन नाही आल्या, बाईले काऊन नाही घेऊन आली. हां, लय म्हणत होत्या हो मला. काय करू माय बाई, येणार तर होती हो मी, माय बिले म्हणत होतं याचं, पण काय करू, हां तब्येतच चांगली नव्हती ना. तसं सांगितलं मी ना बाईले. अं, बाई म्हणे तब्येतची काळजी गिळजी घ्या म्हणे बाईच्या म्हणे, आता वयमानानुसार येतेच म्हणे, थकवा घेकवा तब्येत खराबच होते म्हणे, तर ध्यान देत जा म्हणे बाईचं. हो माय, शांतीला लय चिंता आहे माई. आता आपल्या रोहिणीचं लग्न काढावं लागते. हो, पण पोरावाले म्हणत आहे की दिवाळीनंतर काढू म्हणते लग्न. आता म्हणते आमच्या वावरा शिवराचे कामधंदे आहे म्हणते, हां आता आता नाही म्हणते, दिवाळीनंतर. हां तसंही चालतं म्हणा, साक्षगंध झालं ना आता दिवाळीनंतर करा म्हणा. मला कसं आवडत नाही ते जास्त लांबणीवर लग्न लांबवणं ना, मला आवडतच नाही. काही होऊ शकते म्हणतात, तुटलं गिटलं तर मग. नाही नाही, लोकले चांगले आहे, लग्न गिगन नाही तुटत, पोरगाईले मस्त आहे. कसं आता आता त्या लोकांजवळ बी टाईम नाही आहे, ते कास्तकार आहेत. आता इकडे बी टाईम नाही आहे ना आईबाबाच्या इकडे. हां, वावरा शिवराचे कामं धंदे, दादा तर लय बिझी आहे वावराच्या कामात नाही, बाबाही बिझी आहे. हां, आणि ते दोघं तर जॉब करतात, त्याला तर सुट्टी काढा लागते, म्हणून अं, दिवाळीनंतर करून टाकू म्हटलं. हां तेही बरोबर आहे म्हणा. आता दिवाळीला टाइम्स किती आहे, बात दिवस चालले जातात नाही? हो माय बाई, बातच दिवस चालले जातात. काय तुम्ही बी दोघी जणी मला लग्नाच्या गोष्टी घेऊन बसला निरा. का म्हणून तुला लग्न नाही करायचं का? <laughs> बाई, ओ बाई, ओ माय बाई तारा, तू कशी काय आली वा? बाई पेढे घेऊन आली मी. माय बाई कायचे पेढे वा? आता मासुनीची डिलिव्हरी झाली ना, सांगितलं नाही का? माय झाली का डिलिव्हरी? हो काल रात्रीच झाली. हो का हो, काल रात्रीच झाली का? सांगितलं सांगितलं नाही कोणा? सांगायला झाली मी तुम्हाला. अं, काय झालं तर मग? अं, पोरगी झाली ना, पहिलं पोरगा आहे, आता दुसरी पोरगी झाली. हां चांगलं झालं, एक पोरगा आणि एक पोरगी. हो ना, घ्या ना पेढे. हो हो दे दे. तुमच्या घरी कधी खुशखबरी येते आम्हाला? आता झाला ना कृष्णा, हां झाला असेल ना आता, दहा वर्षाचा तर झालाच असेल तो. आता त्याला नाही पाहिजे का बहीण घे? हां रक्षाबंधनला राखी गिखी बांधायला पाहिजे एखादी बहीण. हां अ सोनू, तू कधी पेढे खाऊ घालतं? हो ना काकू. तू कधी खाऊ घालतं माय बाई आम्हाला पेढे? हां बाई, तुम्हाला एक नात नाही पाहिजे का? बाईले नात बी पाहिजे ना, एक नातून एक नातीन नाही का? जाऊ दे हो माय, जाऊ दे, ते गोष्ट नको करू. एक कुठून आली बाई आणि गोष्ट कळवली बाई समोर. पहिलेच तर बाई नाराज राहते लेकराच्या बाऱ्यात, बाईला होऊन राहिलं तर बाईला डबल आठवण करून दिली या बुडीनं. बाईला काही कामधंदेच नाही आहे, हां लोकांची काही मजबुरी नाही पाहत, काही नाही पाहत, अं, फालतूच्या फालतू बडबड करत राहतात, बोलत राहतात. पहिलेच बाई नाराज राहते लेकरासाठी आणि हे बुडी आली त्याच्यात आता. झाला ना आता कृष्णा दहा वर्षाचा, हो दे म्हटलं एखादं. हां एखादी बहीण नाही पाहिजे का आता कृष्णाले? झाली ना बहीण आता, तू झाली ना नात? कसं आपलं आपलं राहतं असते. आता तू बी तर माझी सगळी देराणीच आहे. हां तुझ्या पोरगा माझ्याच पोरगा आहे आणि त्याची पोरगी मग त्याची बहीणच झाली ना. पण तरी बी सोनू नाराज होऊ राहिली. हां सोनूला आठवण करून देऊ राहिली आहे, इले घेऊन जा लागेल इथून. चल बरं तू माझ्यासोबत बाहेर जा. थांब ना, पेढे तर देऊ दे सरायले. <laughs> पेढे गेले काय वाटा लागते, आपलंच घर आहे. ये इकडे तू माझ्यासोबत चल, मी देतो एक प्लेट देतो तुला, त्याच्यात सरायच्या हिशाची पेढे टाकते. चल. सगळ्यात पहिले माझ घरी आली वाटते पेढे वाटाले. मला माहिती नाही काऊन आली तर. हां सोनूले नीचा दाखवासाठी आली आहे. बोला म्हणा, बोला मा सुनील किती बोला. देवाच्या घरी देर आहे पण अंधेर नाही आहे. देव मासुनी संग नाइन्साफी नाही करू शकत, तिच्याही पदरात सुखी. ह्या बाया फालतूच्या फालतू तिला बोलू बोलू परेशान करतात. चल बरं, चल माझ्यासोबत बाहेर चल. अहो थांबा ना हो बाई, पुरं बोलू द्या मला. आता काहीच नको बोलू तू, लय बोलली तू. चल चल माझ्यासोबत. बाई ताईच्या हातात पेढे तर देऊ द्या.
हे घे बरं प्लेट आणि टाकीच्या सऱ्याच्या हिश्शाचे पेढे. बाई एवढं सारे लोकांना वाटायचे आहेत ना. दे ना वा, दे ना, तुला खुशी झाली ना, आम्हाला चालेल तू सगळ्यात पहिले वाटायला टाक, आणून घेशील दुसरा डब्बा. काय माय बाई. बाई असं नाराज नको वाटून घेऊ तू. हां नाराज नको एवढी, तुले पण होईन बाळ. हां तुले पण होईन, नाराज नको. असं थोडं नाही की तुला बाळ नाही आहे ना कृष्णा. देवाच्या इथं देर आहे पण अंधेर नाही आहे. तुले पण होईन, टेन्शन नको घेऊ तू. पण अशी नाराज नको, लोकांचं काम आहे बोलणं. हां बोलू देत जा लोकायले, लोकांच्या गोष्टीवर लक्ष नको देत जाऊ. आमची मर्जी म्हणा, आम्हाला नाही पाहिजे म्हणा बाळ, असं म्हणून द्यायचं. कितीक दिवस खोटी बोलीन मी, कितीक दिवस खोटी बोलू लोकांसोबत. हां असले तर हे आहे की मला पण बाळ पाहिजे, माझी पण इच्छा आहे की मला एक पोरगी झाली पाहिजे. होईन ना मग, होईन ना. आता कृष्ण अकरा वर्षाचा उराला, अजून काही झालं नाही. हां काय काय नाही केलं व काय नाही केलं, दवाखाना केला, सर्वच केलं, सर्व करून पाहिलं, पण काय नच नाही उरायलं. काय माहीत नशिबात बी पोरीचं सुख आहे का नाही आहे काय माहिती बापा. होईन ना होईन. हां देवावर भरोसा ठेव. किती भरोसा ठेवू, सर्व करून पाहिलं, देव धरम दवाखाना सर्व करून पाहिलं, पण होऊ नाही राहिलं तर करू काय मी, काय करू, काय सांगू लोकायले. नाराज व्हावं लागत असते का? लय जणाला एकच लेकरू असते. तुला माहीत आहे ना मला किती लेकरं आवडतात. हां माहीत आहे मला, माहीत आहे, सर माहीत आहे मला. भरोसा ठेव. काय भरोसा ठेवू हं? काय ठेवू, होऊ नाही राहिलं तर काय करू मी. हां सरच करून पाहिलं, आता तर हारली मी, आता मला सरच करून निराशा आलेली आहे. सात आठ वर्षापासून दवाखाना करू राहिली पण काही फरक नाही. I V F करून पाय, त्यानं बी होते म्हणते ना, टेस्ट क्यूब बेबी, तेही करून पाहिलं होतं. हं? ते काय ट्राय नव्हतं करून पाहिलं का? हां तेही फेल झालं. जाऊ दे, टेन्शन नको घेऊ तू, सर्व ठीक होऊन जाईल. भाऊजी अं, आत्या गीत्या तुला काही बोलते का? नाही वा, आत्या मला काही म्हणत नाही, मामाजी काही म्हणत नाही, तुझे भाऊजी बी काही म्हणत नाही, कोणीच मला काही म्हणत नाही. पण मला माहीत आहे ना ते माझ्या मन ठेवायसाठी मला खराब नाही वाटलं पाहिजे म्हणून मला काही म्हणत नाही. पण ते पण अंदरच्या अंदर जातात की त्याला बी एखादी नातीन झाली पाहिजे, त्या भाऊजीला वाटते एखादी पोरगी झाली पाहिजे. पण मी काय करू, मी मजबूर आहो, नाही होत आहे तर करू काय. जाऊ दे, जे काही होते ते चांगल्यासाठी होत असते, याच्या मागं बी काही ना काही चांगलं असेल. बाई फक्त हिंमत नको हारू तू, उम्मीद पे दुनिया कायम आहे. उम्मीद ठेव, होईन काही ना काही चांगलंच होईन. बस उमेदच आहे आता, उमेदशिवाय दुसरं काय काय करू शकतो, उमेदच ठेवू शकतो. आई तुला माहीत आहे का काय झालं तर? काय झालं कृष्णा? तू वीर नाही काय? हा वीरच्या इथं छोटीशी बाई आली ना, छोटीशी बाई आहे त्याच्या इथं, मस्त छोटीशी बाई आहे, एवढी एवढी तिच्या हात आहे, एवढं तोंड आहे तिचं. हा मस्त आहे छोटीशी बाई. माय आई मला पण छोटीशी बाई पाहिजे. आपल्या घरी कधी आणशील तू छोटीशी बाई? तू म्हणे ना छोटीशी बाई आणीन म्हणून, मला बी पाहिजे, मला पाहिजे छोटीशी बाई. तो म्हणत होता की आता मला लाखी बांधायला छोटीशी बाई आली आमच्या घरी, आई मला बी छोटीशी बाई पाहिजे. तू म्हणे ना हा तू आणशील माझ्या छोटीशी बाई, आणून दे आता. कृष्णा सतवू नको आईले. नाही नाही कोणी बोलतो मग तू, कोणी बोलतो नाही, मला छोटीशी बाई पाहिजे पाहिजे मला छोटीशी बाई. तू म्हणे ना आणीन म्हणून. <laughs> आई थोती बोलतो तू, खूप कोती बोलता. हा त्या वीरच्या इथं आली छोटीशी बाई, तो किती म्हणत होता तू इथं नाही आहे छोटीशी बाई, माझ्या घरी आली, मला बी पाहिजे, मला बी पाहिजे. आता काय समजून सांगा बाप्पा एवढा लहानशा पोराले. कृष्णा असं रडत नसते, असं रडा लागत असते का? हां आईला सतवा लागते का? आई मग माझा तोती जाऊन बोलली, हा बाई येईन म्हणे गली बाई आणीन म्हणे, आणली तर नाही. कृष्णा आता मोठा झाला ना तू, हा असं रडतं का, सतवतं का आईले? हम्म, मला काय माहित नाही, माहित नाही म्हणत आई. आई तू ती आहे, तू ती आई. कृष्णा थांब, कुठं चालला, थांब थांब. मला नाही बोलत आई सोबत, आई तू ती बोलते माझ्यासोबत. कृष्णा.
देवानं काय लिहिलं आहे माझ्या नशिबात काय माहीत बाप्पा, देवाची काय मर्जी आहे काय माहीत. दिसाले तर सर्वच आहे माझ्या जिंदगीमध्ये, सर्व सुख आहे आणि तसं पाहिलं तर काहीच नाही आहे. देवानं पैसा आदला तर दिला, पण जे असली सुख असते तेच नाही दिलं. अजून किती दुःख आहे माझ्या नशिबात लिहिल काय माहीत. पैसा आदला तर सर्व आहे पण सुखच नाही आहे. हां, हर चीज आपण पैशांना नाही खरेदू शकत हे समजलं मला आता.
चंद्रिकाला हॉस्पिटलमध्ये बी घेऊन जायचं आहे मला, उशीर उरायला खूप. आज सोनोग्राफी करायला घेऊन जायचं आहे तिला हॉस्पिटलमध्ये. चल जातो मी लवकर. अरे सोनू इथे एकटी कोण बसेल, काय विचार करू राहिली? सोनू सोनू
काय झालं हो बाप्पा, कुठं चालले तुम्ही?
मला काम आहे थोडं साईडवर म्हणून चाललो. तू काऊन अशी नाराज आहे? काय झालं तुला? तब्येत गिब्येत तर ठीक आहे ना तुझी? तुला बरं नसेल वाटत तर सांग, साईडवर नंतर जाईन, पण तू दवाखान्यात घेऊन चालतो. चल दवाखान्यात चाल, तुझी तब्येत काही बरोबर नाही वाटू राहिली मला.
नाही हो बाप्पा, मला काही नाही झालं, तब्येत गिब्येत ठीक आहे. नाही
मग काय झालं तुला?
<laughs> काही नाही झालं, काही नाही झालं, जा तुम्ही.
अरे सोनू काऊन रडू राहिली, काय झालं सांग मला सांग.
तुमची काकू आहे ना, ते आली होती.
काकू काही बोलली का तुला डबल?
नाही नाही, त्या काही नाही बोलल्या. त्याच्या सुनीले पोरगी झाली म्हणते.
हो दे ना तर चांगलं झालं.
तेच म्हणत होती तुम्हाला कधी होते असं आणि तसं, कृष्णाला मोठा झाला हां तर तुम्ही होणे देऊ राहिले का, हं? तुला होत नाही का असं म्हणत होती.
तुला म्हटलं त्या काकूचं ऐकत नको जाऊ म्हणून. काकूची हिंमत कशी काय झाली हां बोलायची तुले? आमच्या घरचं मॅटर आहे, आम्ही पाहून घेऊ म्हणा. तू रडू नको, रडू नको तू. बोलू का मी? हां बोलू का जाईल?
नाही नाही, राहू द्या राहू द्या, लोकांचं कामच आहे बोलणं, लोक म्हणतच राहते.
एवढी तर समजदार आहे तू. हां लोकांचं काम आहे बोलणं, लोक बोलतच राहतील. मग अशी नाराज काऊन होतं, रडतं काऊन?
हं, मला त्याचा रड नाही आला, त्या बोलल्या ना मला त्याचा रड नाही आला, मला रड या गोष्टीचा आला. कृष्णा बी मला म्हणत होता, हं, बाई पाहिजे, तू खोटी आहे, तू म्हणत होती की बाई आणशीन घरी आणली नाही, कृष्ण बोलत होता.
अरे कृष्णा लहान आहे, त्याला समजत नाही. आता लेकरं लेकरं गोष्टी करतात तर म्हणते तो, आणि एवढ्याशा गोष्टीवर रडायला लागते का?
काय जुनं बाप्पा, अजून किती दुखली आहे माझ्या नशिबातनी. हां, सर करून पाहिलं, दवाखाना करून पाहिलं, देवाचं करून पाहिलं, सर करून पाहिलं, पण बाळ नाही राहिलं तर काय करू मी, काय करू? याच्यात माझी काय गलती आहे?
सोनू पहिले तर रडणं बंद कर, तू रडणं बंद कर. जे काय होत आहे त्याच्यात तुझी काही गलती नाही आहे, ते तर नाही सर काय. हां तुझी काय गलती आहे त्याच्यात? मी मी काही बोलतो तुले, आई काय बोलते, बाबा काही बोलतात?
नाही नाही, कोणी काही नाही म्हणत.
बस झालं तर मग दुसऱ्याच्या गोष्टीवर काय लक्ष द्यायला लागते? तू टेन्शन नको घेऊ, मी सर्व ठीक करून देईन, सर्व ठीक करीन मी. तू रडू नको फक्त.
काय ठीक करसान बाप्पा तुम्ही, काय ठीक करसान?
मी सर्व ठीक करीन, तू टेन्शन नको घेऊ. फक्त खुश राहत जाय. हां काही टेन्शन नको घेत जाऊ. लोकांचं काम आहे बोल बोलायचं, लोक बोलत बसतील. लोकांच्या गोष्टीवर लक्ष नको देत जाऊ. लोकांच्या गोष्टीवर जर लक्ष दिलं ना तर जगणं मुश्किल होते माणसाचं. रडू नको तू, रडू नको. आई बाबा हां ऐकून आहेत ना सर्वात मी मी ना ऐकून, तू काय टेन्शन घेऊ राहिली? आणि तू टेन्शन नको घेऊ, मी सर्व ठीक करून देईन. आता रडणं बंद कर बरं. काय बरं आता किती चांगली दिसू राहिली, अशी रडताना चांगली नाही दिसत तू. आणि तू टेन्शन नको घेऊ, सर्व काही ठीक होऊन जाईल. मी सर्व काही ठीक करून देईन, तू टेन्शन नको घेऊ. आणि लोकांच्या गोष्टीवर लक्ष नको देत जाऊ. हां लक्ष नको देत जाऊ, लोकांच्या गोष्टी नसतात ऐका लागत. मी काही म्हणतो का, आई काही म्हणते का, बाबा काही म्हणते का? हां घरातले लोक तुला काही म्हणत नाही तर लोकांच्या गोष्टीवर काय लक्ष द्यायला लागते?
पण बाप्पा तुम्हाला माहीत आहे ना मला लेकरं किती आवडतात तर.
आहे ना कृष्णा?
अरे हो कृष्णा आहे, पण माझी बी इच्छा होती की मला दोन लेकरं झाले पाहिजे, मला पोरीची लय आशा आहे.
होईन ना, होईन, पोरगीच होईन. तू टेन्शन नको घेऊ, पोरगीच होईन. चल मी जातो आता, मला काम आहे थोडं.
हं, बरं बरं ठीक आहे. आता नाही बाई, हे माणूस कसं काय म्हणून राहिलं की पोरगीच होईन? हां, असे बोलू राहिले की जशी काही मी प्रेग्नेंट आहे की मला पोरगीच होईन. याच्याही दिमागात फरक पडला थोडासा.
चंद्रिका, तुला कासाठी बोलवलं मला? सांग लवकर, टाईम नाही माझं.
अरे चेतन, काय झालं तुला? तू एवढा कसा काय बदलला? का रे चेतन, तू एवढा कसा काय बदलला? तुला काय झालं? तू फोनही नाही उचलू राहिला, मेसेज करतो तर मेसेजचा रिप्लाय नाही देऊ राहिला. काय झालं तुला? एवढा कोण बदलला तू?
तुझ्यासोबत फालतूची बडबड करायसाठी टाईम नाही आहे माझं.
बापा, पहिले तर लय टाईम राहत होता तू याजवळ माझ्यासाठी, आता माझ्यासाठी टाईम बी नाही येत याजवळ.
नाही नाही टाईम नाही आहे माझं. सांग काऊन फोन केला तुला? आणि त्याच्या बाद मला फोन नाही करायचा आणि मला टॉर्चर करायचा तर बिलकुल प्रयत्न नाही करायचा. आणि माझं तू यासारख्या लालचीबाईसाठी बिलकुल टाईम नाही आहे.
अरे चेतन चेतन चुप बस ना, काय झालं तुले? हां काय झालं? काहून असं बोलू राहिला? हं, राग आलाय ना चेतनले? कोण्या गोष्टीचा राग आला माया? सांग बरं मला, सांग. तू तर एवढा चांगला आहेस रे. हां तू तर किती लक्ष देतो मायावाला, किती ध्यान देतं. हां तूच काय बाप्पा माया साथ देणारा, आणि तुले माया राग आला? कोण्या गोष्टीचा राग आला? हं, माया चेतनले माया खूप राग आला आहे ना.
हा बाय, तू आता अशा चिकण्या चोपड्या गोष्टीत नाही मी फसणार नाही आहे. हां, हे बेवकूफ तू आहे ना त्या राहुलच बनव, मला नको बनू.
अरे चेतन काय झालं सांगशील मला? काय केलं सांग ना, काय केलं, कायचा राग आला तुला एवढा?
तुला डबल सांगू राहिलो मी, माया संग चिकण्या चोपड्या गोष्टी करून मला फसवायचं नाही. मी आता फसणार नाही. तसं बी आता माझ्या जिंदगीची एक नवीन सुरुवात करणार आहोत. हां, त्या जिंदगीची ज्या जिंदगीत तू नाही आहे मायावाल्या. तू आतापर्यंत साथ दिला मी ना, आता तुझ्या साथ देणार नाही. तू यासारख्या लालची बाईचा तर मी बिलकुल साथ नाही देणार. आता मी माझ्या जिंदगीची नवीन सुरुवात करणार आहोत.
अरे चेतन तू असा काऊन बोलू राहिला? काय झालं? हां सांग बरं मला, सांग.
मला काही सांगायचं नाही आहे. तुलाच माहिती आहे काय झालं आणि तुलाच माहिती आहे तू कशी आहेस.
म्हणजे
तू फक्त माझ्या यूज करू राहिली, हां, फक्त मला घुमू राहिली. हां, तुला मदतची गरज पडते कोणाची म्हणून तू माझी मदत घ्यासाठी फक्त मला घुमू राहिली. मला प्रेम ग्रेम नाही करत तू.
कोण म्हटलं तुला असं? कोण म्हटलं मी त्यावर प्रेम नाही करत? हं, किती प्रेम करतो मी त्यावर.
तुला काय वाटते तू असली चेहरा मला माहीत नाही आहे? आणि हे अशी भोली भारी शकल आहे ना तू राहुलला दाखव आणि त्याला बेवकूफ बनव, मला नाही बनवू शकत तू. मला तुझ्या असली चेहरा सरा समजला, सरा समजला. तू फक्त यूज करू राहिली माया. बादमध्ये तुझ्या साथ द्यायला कोणी दुसरं भेटलं, तू मला सोडून त्याच्यासोबत तरी जाशील, मला माहीत आहे. म्हणून मला ही भोली भाली शकल दाखवून बेवकूफ तर तू बिलकुल नको बनू.
अरे चेतन.
काही चेतन गितन नाही. आणि तसं बी मी लग्न करू राहिलो आता. आतापर्यंत तुझ्या मी साथ दिला, आता मी तुझ्या कधीच साथ देणार नाही. आणि मला फोन बिलकुल नाही करायचा आणि टॉर्चर तर बिलकुल नाही करायचं. जर मला तू टॉर्चर करशील आणि मला तू फोन करशील तर राहुलने मी तू पुरी असलीत जाऊन सांगून देईन आणि राहुल तुला डायरेक्ट पोलीसमध्ये देऊन देईन. आता सांगू राहिलो मी. तसं बी आता मी माझ्या जीवनाची नवीन सुरुवात करणार आहो, मी लग्न करणार आहो, मला तू काही गरज नाही आहे.
काय चेतन तू लग्न करू राहिला?
हो, मी लग्न करू राहिलो. मी माझ्या जिंदगीची नवीन सुरुवात करू राहिलो. तू यासारख्या लालची बाईच्या मागं लागून मला माझं आयुष्य खराब नाही करायचं आहे, माझी जिंदगी मला खराब नाही करायची आहे. तू या काय मागं ना पुढे धुळा उडे. आता समजलं मला, माझी अक्कल ठिकाणावर आली. मा मागं माय मायबाप आहेत, हां, त्याचं बी ध्यान देणार आहे मला. फक्त तुझ्या नादी नाही लागणार.
अरे चेतन तू लग्न करू राहिला? मला असं वाटलं नव्हतं तू मला धोका देशील.
धोका कायचा? कायचा धोका दिला मी तुला? तू स्वतः एक धोकेबाज बाई आहे. तू स्वतः लोकांना धोके देतं आणि मी ना तुला धोका दिला तर काय फरक पडू राहिला? तू बी तर लोकांसंग तसंच करतं.
चेतन तू ना माझा विश्वास तोडला. किती विश्वास केला होता मी त्यावर, किती विश्वास केला होता, विश्वास तोडला तुला, भरोसा तोडला माया.
<laughs> भरोसा तोडला, विश्वास तोडला. हां, मी तुझ्यावर किती विश्वास केला तर ह्या गोष्टी आहे ना तुझ्या तोंडातून चांगल्या नाही वाटत चंद्रिका, बिलकुल चांगल्या नाही वाटत. तूही लोकांसंग तशीच करतो, जैसी करणी वैसी भरणी.
जे तू लोकांसंग करतो ना आज ते त्यासोबत राहिलं. मी माझ्या जिंदगीची नवीन सुरुवात करत आहो. तू या आणि माया आता काय कोणता संबंध नाही आहे, कसा संबंध नाही आहे. जे बाई आपल्या नवऱ्याला सोडून आपल्या लेकराला सोडून हां फक्त हिरोईन बनासाठी मुंबईला पाहून जाऊ शकते, हां मग लोकांना फसू फसू चुत्या बनवू शकते, ते माझ्यासंग काय राहणार आणि माया काय साथ देणार जिंदगीभर? ते माय मायबापाचं काय करणार? मायावर खूप सारे जिम्मेदारी आहे. मी तुझ्या मागं लागून माझी जिंदगी नाही बरबाद करू शकत. माय पुढे मायबाप आहे, हां मला त्याचं बी ध्यान देणार आहे. माया बी घर संसार आहे, मला माझ्या घर संसार चालू करायचा आहे नवीन. तुझ्या नांदी लागून माझी जिंदगी नाही बरबाद करायची आहे मला. जे आपल्या नवऱ्याची आपल्या लेकराची नाही होऊ शकली ते माई काय होणार?
चेतन.
काही चेतन गीतन नाही. आणि तुझ्या तोंडावर आजपासून माझं नाव नाही आलं पाहिजे. मी ना माझ्या मोबाईलमधून तुझ्या नंबर डिलीट केला, तू बी तुझ्या मोबाईलमधून माझा नंबर डिलीट कर. माझ्या मोबाईलमधून काय, माझ्या जिंदगीतून डिलीट केलं मी तुला.
चेतन चेतन कसं बोलू राहिलं तू?
बरोबर बोलतो मी, बरोबर बोलतो. आइंदाच्या बाद मला फोन नाही करायचा, मला टॉर्चर करायचा प्रयत्न बी नाही करायचा. हां तू हे सर्व सबूत तुझ्या पुरा काला चिट्टा माझोळ आहे. आणि जर तुला जास्त हुशारकी केली तर मी राहुलला सर्व दाखवून देईन.
पण अं, चेतन मी प्रेग्नेंट आहे ना बाप्पा.
कुठची प्रेग्नेंट, कशी प्रेग्नेंट? त्या राहुलची उद्या बनव, मला नको बनव. आणि तशी बी जर तू प्रेग्नेंट असशील बी तर तुला माहीत आहे ते बाळ माय नाही आहे, ते राहुलचंच असन, माय नाही आहे. तुला बी माहीत आहे आणि मला बी माहीत आहे. म्हणून हे चुते ना तू मला नको बनवू, ते राहुलले बनव. मी तर देवाला प्रार्थना करतो की तू प्रेग्नेंट नसली पाहिजे, कारण की तुझ्यासारखी बाई कोण्या लेकराचं संगोपन करूच शकत नाही. जशी तू आहे तशी त्या लेकराला करशील आणि त्या लेकराचं भविष्य काय मग? काही भविष्य नाही आहे. तू आपल्या लेकराला सोडून आली, तुला आपल्या लेकराची कदर नाही आहे, काय त्या बाळाची कदर करशील तू? मी तर म्हणतो देवाले की प्रेग्नेंट नसली पाहिजे तू.
चेतन असं कसं बोलू राहिला तू माझ्यासोबत? असं बोलू राहिला का?
बरोबर बोलू राहिलो. तू असलियत तुझ्या आईना दाखवू राहिलो मी तुले, आणि हेच तुझी असलियत आहे. आणि आता माझ्या फालतूच्या फालतू टाइम खाऊ नको तू.
अरे चेतन मला राहुलनं वीस हजार दिले होते ना, दहा हजार देतो ना तुला.
मला नाही पाहिजे ते पैसे, मला माझ्या कमाईचे पैसे पाहिजे. असे डुप्लिकेटपणा करून हे पैसे नाही पाहिजे मला. पैशाचा लालच नको देऊ, मला काही गरज नाही आहे तुझ्या पैशाची. हाय माझ्या हातामध्ये दम आहे, मी मा कमाईनं पैसा कमवत. असं लोकांना ठगून तो पैसा माझ्या काही कामाचा नाही आहे. जे आपल्या मेहनतच्या पैशामध्ये कमाई असते ना, त्या हरामच्या पैशामध्ये कमाई नसते. समजलं मध्ये समजलं. आज आता सध्यापासून तू या तू या माया काही संबंध नाही. हां काहीच नाही. मी तुला ओळखत नाही, तू मला ओळखत नाही. पण मला जर टॉर्चर करशील तर तू पाहून घेशील, तुझा विचार करून घेशील तू.
अरे चेतन कसं बोलू राहिला तू?
काय कसं बोलू राहिला, कसं बोलू राहिली म्हणली तू? हां बरोबर बोलतो मी. मग मी चाललो, मला डबल कधी फोन नाही करायचा. अजून हां एक गोष्ट आहे, तो राहुल लय चांगला माणूस आहे, त्याला फसू नको आणि त्याला गलतफहमीमध्ये ठेवू नको. होऊ शकेन तर त्याला सोडून दे, तुझे थोडे पाप तरी कमी होऊन जातील. नाही तर तू तर लय पापी बाई आहेस, तुझं पाप कमी बी नाही होणार आहे. तुम्ही किती लोकांचे मन दुखवले, हां किती लोकांचे मन दुखवले, किती लोकांना ठगलो तू ना, हा विचार करशील एक बार. चल चाललो मी, आजपासून तुझ्या माया काही संबंध नाही.
अरे चेतन थांब ना, थांब ना. तू मला असा नाही सोडून जाऊ शकत, तू माझा साथ नाही सोडू शकत. तुझ्या बिना मी काय करणार? कोण साथ देईन माया?
अशा गोष्टीत मी तुझ्या साथ नाही देणार. हात सोड माया, हात सोड. तसंही माझं लग्न पक्क झालेलं आहे, मी लग्न करून माझी नवीन सुरुवात करणार आहे. तुझ्यासारख्या लालची बाईच्या नांदी लागून काही फायदा नाही आहे. जे बाई आपल्या नवऱ्याची लेकराची नाही झाली ते माई काय होणार? चाललो मी चाललो, हात सोड माया, हात सोड.
नाही नाही चेतन, असं तुम्हाला सोडून नाही जाऊ शकत. नाही चेतन, मी कशी करणार? नाही नाही चेतन.
हात सोड म्हटलं माया, हात सोड.
चेतन.
चंद्रिका तू या माया काही संबंध नाही आहे, हात सोड माया.
चेतन थांब, माझा साथ नको सोडून जाऊ चेतन. आता चेतन तर चालला गेला, आता काय करू मी? कोण साथ देईन माया? हं, जाऊ दे, गेला तर गेला. फालतूच्या फालतू याला पैसे द्यायला लागत होते, आता याला पैसे नाही द्यायला लागत. बहुत पस्तावन हा चेतन एक दिवस, बहुत पस्तावन. माया साथ सोडून गेला तो. हं, बहुत पस्तावन हा एक दिवस, माहीत आहे मला. हं, मोठा आला मला शिकवण्यावाला.